आता 500च्या नोटावरती महात्मा गांधीऐवजी श्रीरामांचा फोटो. ही नोट चलनामध्ये कधीपासून येणार आणि सर्वांना कधीपासून वापरायला मिळणार? आता 500 रुपयाच्या नोटावरती आपल्याला महात्मा गांधीऐवजी भगवान श्रीराम यांचे फोटो दिसणार आहे आणि लाल किल्ल्याच्या फोटोच्या जागेवरती अयोध्येमध्ये तयार झालेला राम मंदिराचा फोटो असेल. पण ही नोट किती तारखेपासून सर्वांच्या चलनामध्ये येणार? 22 तारखेला भव्य राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होईल आणि त्याच दिवसापासून ह्या सर्व नोटा चलनामध्ये येतील, अशी बरीच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती जाहिरात करण्यात आली. या नोटेचे अनेक व्हिडिओ viral झाले. महात्मा गांधींच्या फोटोच्या जागेवरती श्रीरामांचा फोटो, जिथे महात्मा गांधींचा चष्मा दाखवलाय त्या जागेवरती रामांचा धनुष्यबाण आणि लाल किल्ल्याच्या जागेवरती अयोध्येतील भव्य मंदिर अशी या नोटची डिझाईन करण्यात आले आहे. भारतीय रिझर्व्ह बँक या प्रकारच्या नोटा चलनामध्ये आणणार आहे, ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे? जेव्हा भारतीय रिझर्व्ह बँकने या नोटेबद्दल खुलासा केला तेव्हा समजले, अशा प्रकारची कोणतीही नोट सध्या चलनामध्ये येणार नाही आणि सध्या भारतीय रिझर्व्ह बँकचा असा सध्या कोणताही विचार नाही. भारतीय रिझर्व्ह बँकने सांगितले की ही फक्त एका रामभक्ताची कल्पना आहे. पण सोशल मीडियाने सर्व लोकांना 500 नोटेबद्दल भुरळ घातली.